नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे न्यायालय या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सहा डिसेंबर या संदर्भामध्ये घेण्यात आले. बार असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वकील बांधवांनी या ठिकाणी रक्तदानाचं अ, काम अ, दिलं आहे. आज आपल्या सोबत जे बार असोसिएशनचे अ, अ, कार्यकर्ते असतील व वकील संघाचे अध्यक्ष असतील, आपण त्यांना रावसाहेब बिसे आपल्या सोबत आहे. सर, काय सांगणार, आज सहा डिसेंबर निमित्त धुळे न्यायालय या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम, काय सांगणार?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण परिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही सालाबादाप्रमाणे प्रत्येक वेळेस सिव्हिल हॉस्पिटल कडून त्यांची एक टीम येते. त्या टीमच्या माध्यमातून आम्ही आम्ही ब्लड डोनेशन करत असतो. या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये धुळे जिल्हा सरकारी वकील, अ, धुळे जिल्हा न्यायालय कर्मचारी संघटना, धुळे बार असोसिएशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर advocate association या सर्व सर्व सदस्यांसोबत आम्ही या ठिकाणी हिरिरीने भाग घेऊन ब्लड डोनेशनचा कॅम्प घेत असतो. मागच्या वेळेस जवळपास एकशे सदोतीस बॉटल्स या ठिकाणून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पुरवल्या होत्या. त्याचप्रमाणे या आतापर्यंत अजून ब्लड डोनेशन चालू आहे, तर आमची अपेक्षा आहे की आज आजही त्याच पर्यंत आम्ही पोहोचू आणि हे गरजूंना जे ब्लड आहे हे मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. या ठिकाणी थांबतो.
दादा, काय सांगणार?
अ, मागील आठवड्यातलं जर आपण बघितले काही पेपरच्या बातम्या, तर आपल्याकडे रक्त जे आहे त्याचा तुटवडा आहे, अशा बातम्या बऱ्याच प्रसारमाध्यमातून आपण शहरात पेपरला आलेल्या होत्या. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने काय होईना, या ठिकाणी आपण ह्या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेऊन सदरच्या या माध्यमातून गरीब जे गरजू लोक आहेत त्यांना जास्तीत जास्त रक्त तिथं कसं उपलब्ध होईल यासाठी आम्ही सदरचा कार्यक्रम मागच्या चार पाच वर्षापासून इथे राबवतोय. याला आमचे अ, सर्व पदाधिकारी तसेच बार असोसिएशन, अ, सर्व न्यायालयीन व्यवस्था यांची सर्वांची मदत मिळते आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही सादर करतो.
आपल्या सोबत सिव्हिल हॉस्पिटलचे काही कर्मचारी देखील आहे. काय सांगणार ताई मॅडम, या ठिकाणी किती रक्तदानाचा कार्यक्रम झाला, काय सांगणार?
अ, मी सिव्हिल हॉस्पिटल मधून बीटीओ आहे. इथे आम्ही दरवर्षी रक्तदानाचा कार्यक्रम अ, घेत असतो. अ, सरांची भरपूर मदत मिळते, रावसाहेब सरांची. यावर्षी अत्यंत उत्कृष्टरित्या इथे अ, कार्यक्रम ऑर्गनाईज करण्यात आला आहे. जवळपास पन्नास बॅगांचं संकलन झालेलं आहे आणि अजूनही अ, ये- येत आहेत लोक. तर अ, सरांचे धन्यवाद.
तुम्ही बघू शकता, ह्या धुळे न्यायालय या स- स- ह्या ह्या विभागामध्ये या ठिकाणी अ, बऱ्याचशा अ, वकील बांधवांनी या ठिकाणी अ, रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या माध्यमातून अनेक वकिलांनी देखील या ठिकाणी आतापर्यंत पन्नास पेक्षा जास्त अ, रक्तदानाचं कार्य या ठिकाणी संपलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे होण्याचं काम आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.